जय श्रीराम मित्रांनो, मी स्नेहल स्वागत करते तुमचं आजच्या या ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे देवाला, जेजुरीला. तर बघा तुम्ही आज ब्लॉगमध्ये काय काय होते, काय होणार आहे ते मला पण माहीत नाही. बघत राहा आम्ही काय काय मजा करतो. तर चला मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे बारामतीच्या स्टँडमध्ये. न्यू स्टँड आहे हे. आत्ता 2023-24ला, आत्ता 2023-24ला ओपनिंग झालं आहे बघा. मित्रांनो, आता आम्हाला ST भेटली आहे. मगाशी पण ST भेटली होती, पण ती सोडली कारण त्यात गर्दी होती म्हणून. तर आता दुसरी ST पकडली आम्ही आणि या STत पण गर्दी बघा किती. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय. ST सुरू झालेली आहे बघा बारामती. तर मित्रांनो, आता आपण गडापर्यंत पोहोचलोय. आता आपण गड चढणार. तर मित्रांनो, आता आपण इथं भंडारा घेतोय. वरती जायचं आहे आपल्याला आता. चला. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया वरती. हा हा हा, गर्दी बघा केवढी.
इथनं यायचंय माघारी.
जेजुरीत कधी पण या गर्दीच असते. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय गडावर. आता दर्शन घेणार आहे. कधी पण या गर्दीच असते बाबा, काय गर्दी. तर मित्रांनो, बघा गडावरून कसं दिसते जेजुरी.
एक साइड, एक साइड.
इकडे येलेला इकडे. इथं कसलं तरी काम चाललंय वाटतं. मम्मी. तर मित्रांनो, इथं काहीतरी काम चाललंय. मित्रांनो, आता आमचं दर्शन झालंय, आम्ही रिटर्न निघालोय स्टँडवरती, कारण आपल्याला STनं जायचंय. गर्दी भरपूर होती, त्यामुळे जास्त काही घेता आला नाही व्हिडिओमध्ये. आता आम्ही निघालो.
येऊ लागलं.
तर मित्रांनो, इथं आम्ही आता जेवायला आलोय हॉटेलमध्ये. आम्ही घरून डबा आणलाय, पण हॉटेलमधून थोडा काहीतरी घेणार. बघा, ओपन करा ही शेंगदाण्याचा महाद्या. ठीक आहे, उघडा. चपाती एवढं चाललंय होय?
मिरचा.
कुठं आहे दाखवा. मिरचा.
देशी खाना.
सातारी सात नाही आमचं सात. तुम्ही पण या सगळे जेवायला, या सगळे जेवायला. केवढी आहे आणि काय करायचं जाऊन? कसं कुठं बसणार? जागा आहे का बसायला? अवघडच आहे बाबा, केवढी गर्दी आहे. मित्रांनो, ST आली बारामती मोरगाव जेजुरी, पण गर्दी बघा किती आहे. भांडणं चालू झाली बघा. नाही जायचं, नको. गर्दी आहे बघा केवढी, भांडणं चालले तिथं. अवघड आहे, काय करायचं एवढ्या गर्दीत जाऊन तरी.
चौकात चढायचं ना. अहो रिकामी कशाला एवढं
गर्दी नाही, मोकळी नाही गाडी.
मित्रांनो, ST भेटली आपल्याला, आता आपण जाणार आहे मोरगावला. मित्रांनो, मग अशी ज्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला बसलो होतो तिथं नोट फटकी भेटली होती 200ची, म्हणून पप्पा आमचा आणायला गेलं. तर कसं पळतात बघा, कसं पळते ती 100च्या स्पीडनं. काय पळून जाते ST कुठे दिली का? त्याच्या लक्षात नसेल, लक्षात नसेल, त्याच्या लक्षात नसेल. मित्रांनो, बघा STतून पण गड दिसते. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मोरगावमध्ये, तर आता निघालोय मंदिराकडे. चला बघा, चाललेलं आहे बिल्डिंगचं काम आहे का नाही. मित्रांनो, मागच्या वेळेस आम्ही आलतो, या बिल्डिंगचं काम चाललं होतं, आता पूर्ण झाले.
किती वर्षात आली.
चला.
फोटो काढा की फोटो.
व्हिडिओ.
मित्रांनो, आता आम्ही आलोय मोरगावमध्ये. इथं पण लाईन आहे बघा. इधर जहा देखो वहा लाईन ही लाईन. बघा मित्रांनो, लाईन केवढी लागली. चिटकतोय का?
ये की आता पुढं.
दर्शन झालंय आमचं आता आणि आता आम्ही निघालो.
ओ युट्यूबर, चला.
लय बोलू नका काय पण काय.
युट्यूब मध्ये शिरचाल सारखं.
हा तर.
आपण जर काय आणलं असेल ते वाजत राहणार, टोन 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 करणार. गाणं म्हणते लई. असं म्हणते, तू काय आणलंय, तू काय आणलंय, तू काय आणलंय. थांबाडे थांबाडे थांबाडे.
पप्पा गेलेत आमचे पेरू आणायला मित्रांनो.
बघा बघा, जास्त होईल, जास्त होईल. किती? 100 रुपये. मीठ बीट लावून द्या की कापून बिपून.
इतका उशीर का लावलाय त्यांनी?
संध्याकाळी.
आ काय म्हणताय? होय.
फोटो काढलेला ओळख दिसत.
आ
फोटो काढला होता त्यांचा, ते ओळख दिसत.
तर कधी काढलेला फोटो?
मगाशी नाही वाट काढला.
काय पण सांगताय का?
आता त्यांनी हात केला नाही होता मला.
ठेवलंय.
या की इकडे देऊ उद्या.
एवढा का उशीर लावलाय त्यांनी?
काय झालं? कोणाकडे आहे तो? काय 20 रुपयाला फिरवाय देऊ? 20 रुपयाला.
50 रुपये पावशेर आहे.
एवढा नाही, एकच पाहिजे आम्हाला म्हणा.
आता 20 रुपये सुट्ट दे म्हणा, माझ्याकडे नाही सुट्ट. 50 रुपये, 30 रुपये दे मागायला, ते पण नाही सुट्ट द्या.
त्याने ह्याला असं खायचा.
हिरवं चांगलं आहे, खाऊ. तिला दे की.
तिला द्या दुग.
कसलाय कसलाय?
एक नंबर.
दुसऱ्याला पण द्या की मग.
लोक म्हणतात त्या.
द्या.
इकडे द्या आम्हाला.
या पाहुणं.
आड आड चल राजा बाय.
खाणार आहे का?
चल.
बस टोकड्यावर लावून पेरू खायला रताळ्या.
कुत्र्याला म्हणताय का?
मग.
अवघड आहे.
दिले ना पैसे?
नाही, 20 रुपये द्यायचे सुट्ट. त्याला म्हणलं 30 एक 50 येते, 30 रुपये मग ते 20 सुट्ट द्या. आता सुट्ट नाही आणू.
आहे का नाही?
खाय नका ती.
का काय वायच?
खाय नका झालंय ती. पाहिजे तुला?
त्याला तुम्हीच पाहिजे.
काय पाहिजे?
पापडी पाहिजे त्याला.
हम्म?
पापडी.
पेरू टाका. हे वेपर्स टाकलं तरी खाय ना.
टाक बरं तुकडा पेरू खातोय बघू.
धर टाका.
थोडा टाक की.
टाका की तुम्ही.
का असं तोडून टाकायचं? तू कळल त्याचं म्हणणं काय ते.
टाका. ती पण खाय ना.
कशाला आला आहे?
<laughs> ती पण खाय ना.
आता काय म्हणणं काय नको, जवळ घेऊ का तुला? मांडीव बसवा घेऊ. होय संपे, मांडीव घेऊ बसवा.
<laughs> घ्या बर.
अय पिल्या, अय.
ते आपल्यापासून दुसरीकडे जाईना बी झालंय आणि काय टाकलं तर खायना बी. नेमकं काय म्हणणं आहे त्याचं?
घरी घेऊन चल.
घरी.
चपाती बिपाती.
हा, आता चपाती पण नाही, नाही तर टाकलास.
काय संपे,
काय पाहिजे तुला?
ही टाकली द्यायला कुठे गेलं?
काय पाहिजे?
हं.
पेरू पाहिजे?
अय ताटली कुठे द्यायला गेलं की?
पाहिजे. धर. नाही खात. ही वाला.
हां.
हा, मग बघा तुम्हाला कुठलं घ्यायचंय बघा.
कितीला आहे हो?
ती नाही, त्याच्या शेजारचं म्हणलं, ती लय मोठं आहे.
सेमच आहे रे.
नाही, ती मोठं आहे.
ही काय फरक आहे? सेमच आहे.
बघू. छोट आहे ती, बरोबर. चांगलं वाटतंय.
हम्म?
चांगलं वाटतंय.
मला पण
<laughs> कशी चालती मम्मी? होय हा.
असं पिशवी घेतली हातात आणि चाललंय आपलं.
<laughs> अवघड आहे. काय खरं नाही मम्मीच.
हा.
आईच्या वेळेला त्याचा आवाज
हो, आईचं बरोबर.
पण नाही.
ती मार ह्याला बसायची ना मंडईला घेऊन
हा.
दुकान होतं पहिलं आपलं भाजीपाल्याचं.
हा, ती करंडीच घेऊन यायची. आम्ही लहान लहान होतो तो, पण यायचीच नियमाने यायची.
हा, तुम्ही लय लहान होता. हम्म.
मंदई बघितलंय की, पण ते कशाला म्हातारी.
हा, करंडे आंब म्हणा, फणस म्हणा,
नाही नाही, हा,
सगळं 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 काय पाहिजे ते द्यायचे, नाही म्हणायचं ते.
आणि तिला बी चैन पडायचं नाही. आणि ते आमची
ती बी यायची सारखी.
होय.
चुलत मावळण होती, सख्खी नव्हती, सख्खी बी नाही, चुलत.
चुलत सख्खी बी नाही चुलत, पण सख्यागतच सगळ्याला.
सख्यागत सांभाळायचे सगळ्याला असं.
होय.
हम्म.
आणि त्या ह्यांच्या वडिलांनी पण सख्यागतच धरलं होतं.
हो, सर्वांना बरोबर.
हा, ते दोघं बी म्हणजे ते मागची असून सुद्धा ती सुद्धा.
हम्म.
आणि मागची आता तुझी सासू आहे ना, तिला बी आम्ही काही कधी हे केलं नाही अजिबात. ती तर कायम यायची, 8-8 दिवस राहायची.
होय.
तर मित्रांनो, आता आम्ही मोरगावच्या स्टँडमध्ये बसलोय. आता 5:15 5:30 झालेत आणि आता आम्ही मोरगावच्या स्टँडमध्ये बसलोय.
हे चला, एसटी लागली.
घरी जायला किती वाजतात काय माहिती. बघा इकडं कोण बसलं.
रात्रीच्या 12 वाजतील,
रात्रीच्या 12 वाजतात म्हणतात.
कारण आम्ही आमची गाडी आणलेली नाही. आम्ही एसटीने जाणार आहे महामंडळाने.
8 किंवा 9 वाजता पोहोचणार.
ST महामंडळ जिंदाबाद आहे की नाही?
हां,
सारखं सारखं गाडीवर काय फिरायचं, STची मजा बघायची.
7 वर्षातनं पहिल्यांदाच बसनं प्रवास चाललाय आमचा.
पण हाऊस फिटली चांगलीच सकाळपासनं.
चांगली फिटली.
STचा प्रवास काही सुखाचा नाही,
परत 100 जाऊ दे जास्त, पण गाडी येईल.
पण गाडीनं जाणं लय अवघड.
पंक्चर झाली तर ढकलत येईल, पण एसटी नाही लय बरं.
लईच उशीर लागते.
अख्ख्या स्टँडमध्ये कोण सुद्धा नाही, मोकळंच पडले,
असं जास्त असं मोकळं
झालं, गर्दी राहते नशीब.
मोकळं पडले.
बरोबर इथं उचलतात 5-6 जण.
आणि आमचं पप्पा कुठल्या तरी पाहुण्यांच्या घरी घेऊन गेलं होतं.
हां,
ते आमच्या बाबांचं कोण होतं, कोण होतं बाबांचं कोण,
मेवणा होता.
मेवना.
हां मेहुणं होतं कोणतरी, त्यांच्या घरी नेलं होतं त्यांनी. तर ती पण टाकलंय ब्लॉगमध्ये बघा.
हां, त्यांनी पाणी पाजलं ग्लासमध्ये.
सरबत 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 पाजलं बघा तुम्ही.
हा काय बरोबर पाजलं.
बस स्टँडवर पोहोचलोय आत्ता. फोटो काढायला कसलं भारी आहे म्हणलं. इकडं कॅन्टीन आहे बारामतीचं. मित्रांनो, आम्हाला घरी यायला उशीर झालाय, त्यामुळं हॉटेलमध्ये जेवायला गेलतो आम्ही. बघा की तुम्ही, हा तुम्हाला काय होतंय बघायला?
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे 11 आणि आत्ता आम्ही जेवण करून आलोय. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आणि प्लीज कमेंट करा, मी खूप वाट बघते कमेंटची की ह्या ब्लॉगमध्ये कोणतरी कमेंट करेल, <clears throat> पण कोणच कमेंट नाही करत. त्यामुळे मला पण कळत नाही की ब्लॉग तुम्हाला आवडतात का नाही. तुम्हाला जर आवडत असले तर मला पण तेवढा कॉन्फिडन्स येईल ना अजून करायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बाय.